दादर म्हणजे आमचं जन्मस्थान आणि माझं लहानपण, बालपण दादरमध्येच गेलेलं असल्यामुळे दादर हे अत्यंत आम्हाला जीवापाड प्रेमाचं आहे. आणि दादर म्हटलं की शिवाजी पार्क, रानडे रोड आणि हे सगळे अतिशय आमच्या फेवरेट जागा आहेत. आणि रानडे रोडवरचं मेन म्हणजे Waman Hari Pethe Jewellers हे आमचं अतिशय नेहमी आम्ही जाणारं दुकान आहोत. तिकडे आम्ही वडिलोपार्जित आम्ही जे काही दागिने घेतो ते बहुतेक करून सगळे वामन हरी पेठे ज्वेलर्सकडनंच घेतलेले असतात. आणि त्यांचं एक आम्हाला माझ्या सासूबाईंनी पण एक गोष्ट सांगितलेली म्हणजे वामन हरी पेठे ज्वेलर्सचं सोनं म्हणजे अगदी डोळे झाकून घेतलं पाहिजे. त्यांच्या मला वाटतं 40 वर्षापूर्वीच्या पाटल्यासुद्धा अजूनही आज एक न पॉलिश न करता अजूनही अतिशय चांगली त्याला चमक आहे. त्यामुळे आमचं त्या वामन हरी पेठे ज्वेलर्सचं आणि आमचं नातं खूप जुनं आहे. हे माझ्या गळ्यात वामन हरी पेठेंकडनंच ही चेन घेतलेली आहे. माझ्या आईचं मंगळसूत्राचं हे सोनं आम्ही हे करून ही चेन केलेली आहे, जी माझ्या 24 तास अंगावर असते. आणि हे अतिशय माझ्यासाठी एक महत्त्वाचा दागिना आहे, जो माझ्या आईवडिलांची पण आठवण आहे. आणि हे वामन हरी पेठे हे पण तुम्ही बघत असाल, माझं हे 24 तास गळ्यात असतं, गेले 8-9 वर्ष तरी आहे. पण ह्याची चमकही अजूनही जशी आहे तशी पहिल्या दिवशी जशी होती तशी आहे. त्यामुळे this is very precious to me. आमच्या कोहिनुर कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जवळजवळ ॲट एनी गिवन टाईम 600 ते 700 मुलं असतात आणि ह्या मुलांमध्ये प्रत्येक मुलामध्ये खूप टॅलेंट्स असतात आणि त्यांनाही आम्ही त्यांचे टॅलेंट्स आम्ही जसा हिराला जसे पैलू पाडतो तसे आम्ही प्रत्येक मुलाला तसा पैलू पाडायचा प्रयत्न करतो आणि त्यातली बरीचशी मुलं कोहिनूर हिऱ्यासारखी चमकतात. आणि आज जगभर आमची मुलं सगळीकडे मोठ्या पदांवर हॉटेलमध्ये, क्रूजमध्ये, एअरलाईन्समध्ये ही सगळी आमची कोहिनूरची मुलं आज कोहिनूरचं नाव खूप कोहिनूर हिऱ्यासारखं चमकवत आहेत जगभर. आणि जसे आमचे कोहिनूरचे सगळे हिरे आहेत त्याचप्रमाणे तुम्ही बघत असाल मला हिरे घालायला खूप आवडतात, त्यामुळे हे सगळे मी वामन हरी पेठे ज्वेलर्सचे हिरे माझ्याकडे नेहमी असतात सगळे. मला ही ज्वेलरी खूप आवडते आणि मी नेहमी घातलेले असतात. सणवाराला आम्ही नेहमी सोन्यांच्या हिऱ्यांच्या दागिन्याची खरेदी तर आमची असतेच, पण दरवर्षी आम्ही गणपतीत देखील देवासाठी उपकरणं आणि त्याची लागणारी भांडी वगैरे आम्ही दरवर्षी एक तरी काहीतरी चांदीची वस्तू गणपतीसाठी आम्ही दरवर्षी वामन हरी पेठे ज्वेलर्सकडनं नेहमी घेतो. आता नवरात्रीनिमित्त दादरचं जे Waman Hari Pethe Jewellers आहे ते परत रिलॉन्च होतं आहे आणि 116 वर्षांची जी वामन हरी पेठेंची परंपरा आहे आणि आता जे नवीन नवरात्रीमध्ये रिलॉन्च Waman Hari Pethe Jewellers दादरचं दुकान होणार आहे, त्याच्यासाठी आमच्या कोहिनूर फॅमिलीकडनं, कोकणे परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा.